नमस्कार. राज्यात काही भागात 2 दिवसापासून जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे मराठवाड्यासह विदर्भातील काही जिल्ह्यांना पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली आहे. तर हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला. तर 2 दिवसानंतर पावसाचा जोर कमी होईल असाही अंदाज दिला. हवामान विभागाने आज राज्यातील बहुतांश भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला असून यामध्ये मराठवाड्यातील 6 जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक राहणार आहे. यामध्ये परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांनाही रेड अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक आणि जळगाव या जिल्ह्यांत ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर विदर्भातील अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांत ऑरेंज अलर्ट आणि उरलेल्या 9 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला असून हवामान विभागाने कोकण सर्व जिल्ह्यात आणि काही ठिकाणी जोरदार सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.